हात बाजूला शरीराच्या. आता आपलं संपूर्ण लक्ष दोन्ही पायांच्या अंगठ्याकडे ठेवायचं आहे. गुडघे सरळ ठेवा, मान उचलायची नाही. मान सरळ, गुड पाय सरळ ठेवा. नाईंटी डिग्रीमध्ये पाय. लक्ष दोन्ही पायांच्या अंगठ्याकडे. आता डावा पाय आपल्याला साईडने ठेवायचा आहे. डावा पाय साईडने आणि उजवा पाय आपला सरळ नाईंटी डिग्रीमध्ये असायला पाहिजे वर. बघा टेकते का साईड, गुडघा सरळ ठेवा. वर करा डावा पाय, जॉईन करा दोन्ही पाय. आता उजवा पाय साईडने ठेवा. पूर्ण पायाला स्ट्रेच आला पाहिजे. गुडघा सरळ, खालचा पाय सरळ. करा प्रयत्न. चला परत दोन्ही पाय जॉईन करा. परत स्थिर ठेवायचे आहे पाय, पायाला स्थिर ठेवा. आता दोन्ही पाय ओपन करा. बघा पायाचे अंगठे पकडले जातात का हाताने? पकडा. नाही तिथं पकडले जात असेल तर पोटरीला पकडा. पूर्ण पाय ओपन करायचे, स्ट्रेच पूर्ण इनर थाईजला ताण आला पाहिजे पूर्ण. Ten second hold. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirty forty fifty. Relax. दोन्ही पॉईंट जॉईन, दोन्ही पाय जॉईन करा आणि सावकाश खाली घ्या.